आज ऑनरेबल IG सरांचा आदेश आम्हाला मिळाला. मागचे महिन्यामध्ये जे मर्डरचा गुन्हा दाखल झाला होता, याच्यामध्ये 4 आरोपींवर मोका सँक्शन झालेला आहे. याच्या व्यतिरिक्त 11 लोकांवर MPDA sanction झाला आहे, ऑनरेबल कलेक्टर साहेबांनी केलेला आहे. त्याचबरोबर 57 लोकांवर तडीपारीचे आदेश आलेले आहे, त्यांना तडीपार केलेला आहे. त्याचबरोबर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनचे वेगवेगळे सेक्शनमध्ये 1078 लोकांवर, 1078 लोकांवर कारवाई झालेली आहे. याच्या व्यतिरिक्त पोलिसांनी वेगवेगळे उपक्रम घेतलेले आहे, ज्याच्यामध्ये सुमारास 2000 कर्मचारी पोलीस कॉन्स्टेबल आहे, 6 स्ट्रायकिंग फोर्स आहे, 2 RCP, 2 QRT आणि 100चे सुमारास आमच्याकडे ऑफिसर आहे. यांना घेऊन पुढच्या जे श्री गणेश उत्सवचा जे विसर्जन बंदोबस्त आहे अनंत चतुर्थीच्या दिवशी, ते आम्ही करणार आहे.